कर्नाटकात महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याची विटंबना केल्याप्रकरणी बसवेश्वर प्रतिष्ठानचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. कर्नाटकात महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याची विटंबना केल्याप्रकरणी महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशैल हत्तुरे यांनी मंगळवारी निषेध व्यक्त करून दुपारी दोन वाजता जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आणि विटंबना करणाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी केली. बाराव्या शतकातील जगातील पहिले संसद स्थापन करणारे क्रांतीसूर्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याची काही समाजकंटकांनी विटंबना केली आहे. ही घटना कर्नाटकातील भालकी येथे घडली असून या घटनेचे पडसाद महाराष्ट्रात सर्वत्र उमटले आहेत. सोलापुरात महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशैल हत्तुरे यांनी कौतुम चौक येथील महात्मा बसवेश्वर पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या घटनेचे निषेध व्यक्त केले. बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशैल हत्तुरे यांच्या नेतृत्वाखाली निषेध नोंदवण्यात आला आणि याबाबत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले असून लवकरच आरोपींवर गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी राजकुमार सारणे, पंडित जळकोटे, विरूपाक्ष चिवरे, सुभाष हत्तुरे, बसवराज परमशेट्टी, परमेश्वर माळगे, मयूर स्वामी, अनिलकुमार बिराजदार, तुकाराम मळेवाडी, धर्मराज नाशी, विशाल पाटील, अजिंक्य उप्पिन, सचिन कोठाणे, सुभाष तोरणगी, सिद्धाराम बिराजदार, महादेव सरसंबे, मांतेश झेंडेकर, भीमाशंकर हत्तुरे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
असणार आहे आणि सरकारने त्वरित दखल घ्यावी ही सरकारला विनंती करत आहोत.
महात्मा बसवेश्वर महाराज की
जय. ठरविल ना म्हणजे कसं कारवाई त्यांच्यावर करायचं. आज एवढा महापुरुषाचं म्हणजे विटंबना केलेलं आहे, आमच्या सगळं मनात दुखवलेलं आहे सध्या. हे लोकांचं पोकळी जेवढं निर्माण झालेलं आहे तेवढं भरून येणार नाही. आता आज एका महापुरुषाचं असं विटंबना होत आहे म्हटलं तर हे खेद करण्यासारखं बाब आहे, असं घडता कामा नये.
येथे श्री महात्मा बसवेश्वर पुतळ्याचे जे विटंबना झालेले आहे त्या संदर्भात सोलापूर आणि महाराष्ट्र समाजाच्या समाज बांधवाच्या वतीनं तीव्र निषेध करतो आणि त्या समाजकंटकाला योग्य ती कडक कारवाई शासन व्हावी, अगर नाही अन्यथा नाही झाले सोलापूर आणि महाराष्ट्र बंद <clears throat> बंद पुकारून समाज बांधव रस्त्यावर येतील याची दखल कर्नाटक आणि महाराष्ट्र सरकारने घ्यावी.